नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरवण्यासाठी महाविकास आघाडीने बैठकीचा धडाका लगावला आहे. आज सुद्धा महाविकास आघाडीची बैठक पार पडली आहे आणि या बैठकीत कोणत्याही जागेवरून आमचा भेदभाव नाही. 48 जागेवरून एकमत झाले आहेत. उद्या एक अंतिम बैठक होणार, त्यानंतर पक्षाचे प्रमुख जागा वाटपाची घोषणा करतील, असे ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी म्हटले. आणि एवढेच नाही तर लोकसभा निवडणुकीच्या जागा वाटपाची चर्चा करण्यासाठी आज महाविकास आघाडीच्या बैठकी पार पाडल्या होती. या बैठकीत नाना पटोले, पृथ्वीराज चव्हाण, संजय राऊत, विनायक राऊत, संजय पाटील आणि जितेंद्र आव्हाड यांच्यासह ज्येष्ठ नेते उपस्थित होते. बैठकीनंतर या नेत्यांनी माध्यमांसमोर येऊन प्रतिक्रिया दिली. या बैठकीवर संजय राऊत म्हणाले की आमच्या जागा वाटपाची सर्वांनाच उत्सुकता आहे. आमच्या 48 जागावर एकमत झालो आहोत. आमचे कोणत्याही जागेवरून भेदभाव नाही. तसेच प्रत्येक जागा जिंकण्यासाठी आम्ही भर देणार आहोत, असे संजय राऊत म्हणाले. राऊतांनी म्हटले की वंचितांचे प्रतिनिधीही आजच्या बैठकीत सहभागी झाले. आम्ही त्यांना प्रस्तावना दिला आहे आणि ते उद्या परत बैठकीला येतील. मला खात्री आहे की उद्या आणि शेवटची भेट असेल. दरम्यान संजय राऊत यांनी उद्या महाविकास आघाडीच्या जागा वाटपावर संदर्भात अंतिम बैठक होणार असल्याचे सांगितले होते. त्यामुळे उद्या जागा वाटपाची घोषणा होणार का, असा प्रश्न पत्रकारांना त्यांना विचारले. यावर राऊत म्हणाले की उद्या जागा वाटपाची घोषणाही होणार, पण शरद पवार, उद्धव ठाकरे आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते एकत्रितपणे जागा वाटपाची घोषणा करणार आहे का, असा राऊतांनी स्पष्ट केली. दरम्यान आम्ही प्रकाश आंबेडकर यांची वंचित आघाडींना प्रस्तावना दिला, ते आपापल्या चर्चा करून उद्या परत येतील. आम्हाला खात्री आहे की उद्या किंवा परवा आम्ही आमच्या जागा वाटपाची घोषणा करू, असे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी सांगितले आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते याविषयी आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओज आणि राजकीय घडामोडी तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.